प्लस शेला पण तुम्ही पाहू शकता, गोल्डन टाईपमध्ये आहे, टिटवाला आहे, पितांबर पाहू शकता. नंतर आहे पाहू शकता मस्त असं झुल्यावर बसले आहे ganpati आहे, मस्त असं पितांबर मारलाय आणि मोर पण सजवलाय. बॅक साईडला मोराचा पिसारा आहे, तसा सरीश डायमंडने सजवलाय. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि ऑलमोस्ट आपली सिरीजला चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. सो नेक्स्ट वन आपल्याला मिळणार आहे हमरापूरचा करण कला केंद्र. ह्या कला केंद्राला भेट देऊया, कोणकोणते ganpati आहेत पाहूया आणि तुमची कमेंट येऊ दे, जेणेकरून आपल्याला समजेल की ही व्हिडिओ तुम्हाला आवडते. ganpati bappa morya नक्की कमेंट करा, जेवढ्या पण कराल तेवढा प्रतिसाद अजून चांगला भेटेल. सो चला जाऊया थेट आत्ता डायरेक्टली करण कला केंद्राला. सो मंडळी, जसं आपण एंट्रन्स करणार तुम्हाला डायरेक्टली डेमोच पीस पाहायला मिळतील. इकडं आहेत, इकडं तुम्हाला 1 फुटापासून 5 फुटापर्यंत डेमो पीस फक्त POP इथं पाहायला मिळेल. चला जाणून घेऊया एक एक ganpati कसा कसा मॉडेल आहे. मंडळी, फर्स्ट वन ganpati स्टार्ट झालेला पाहू शकता. पितांबर मस्त नीला असा लावलेला आहे आणि प्लस शेला पण तुम्ही पाहू शकता, गोल्डन टाईपमध्ये आहे बघा. नेक्स्ट वन तुम्ही पाहू शकता, टिटवाला आहे, पितांबर पाहू शकता, मँगो असा पितांबर आहे आणि शेला मारलेला आहे. शेला पण वेल्वेट आहे पिंक कलरमध्ये आणि वर असा सजवला आहे मुकुट, पाहू शकता तुम्ही. नंतर आहे हा बघा, पाहू शकता धोतर मस्त असा शेडिंग वाईज मारला आहे, मस्त वाटते, पाहू शकता तुम्ही. पिंक कलरमध्ये आहे आणि त्याला किनार लावलेली आहे आणि शेला पण ब्लूइशमध्ये आहे आणि डायमंड वर्क तुम्हाला पूर्ण रेनबो कलरमध्ये पाहायला मिळेल. मंडळी सर्व हे 3 फुटीचे भेटलेत आणि हा एक छोटा आहे, 1 फुटीचा ganpati मस्त असा सजवलाय, पाहू शकता. धोतर आणि फेटा पूर्ण व्हाईटमध्ये आहे. बालकृष्ण अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पाहू शकता तुम्ही. तर नेक्स्ट वन आहे, पाहू शकता नॉर्मल पेंटिंग आहे आणि पिंकिश टाईपमध्ये मारला आहे, मस्त असा बॉडी कलर आहे. नंतर पाहू शकता माऊली नाव लिहिलेलं आहे खाली आणि मस्त असा विठ्ठल अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
नेक्स्ट वन आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असा पितांबर मारला आहे, किनार पण मारली पितांबरला, मस्त बसलेला आहे. त्याच्यानंतर आहे शेला, शेला पण मँगो कलर मारलेला आहे आणि नॉर्मल ganpati bappa आहेत. मंडळी नेक्स्ट वन पाहू शकता, मस्त असा पितांबर मारलेला आहे. हा बघा सिल्वरिश पितांबर आहे आणि त्याला किनार वगैरे मारलेली आहे आणि नॉर्मल 2 फुटीचा ganpati आहे. नंतर आहे पाहू शकता मस्त असं झुल्यावर बसलेला ganpati आहे. हा बघा हातात त्रिशूल वगैरे दिला आहे, मोदक आहे, टोटल 4 हात दाखवले आहेत आणि मोर आहे आणि पालना पण मस्त असा सजवला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पालण्यात आपले बाप्पा बसलेले आहेत. मंडळी हे तुम्हाला सर्व 3-3 फुटीचे आहेत. इथं टोटल 10 पीसेस आहेत, एक एक पीस दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा हा सिम्पलमध्ये आहे, पूर्ण शुभ्र पितांबर मारलेला आहे पेंटमधला आणि शेला कापडी लावलेला आहे, म्हणजे किनार मारली असं वाटतंय कापडीच आहे. आणि तुम्ही वर पाहू शकता बाप्पाचा मुकुट मस्त असा धोतर मारलाय बघा, किनाऱ्या मस्त सोडल्यात, मँगो कलर आहे आणि त्याच्यावर शेला मारलेला आहे. नेक्स्ट वन ganpati तुम्ही पाहू शकता, मस्त असा पेंटिंग मारलेला आहे आणि सजवलं हिऱ्यांनी. नेक्स्ट वन बाप्पा आहे, बघू शकता मस्त असं पितांबर मारलाय आणि मोर पण सजवलाय पूर्ण आणि वरून मोराच्या इथून मस्त असं सावली कवच दिलेलं आहे बाप्पाला आणि शेला पण पाहू शकता, दोन्ही साईडने शेला बाहेर काढलेला आहे आणि बाप्पा तर एक नंबर वाटतो.
बघा, फुल स्क्रीनमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात बाप्पा आणि मस्त असं सजवलं आहे बाप्पांना. मंडळी, नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता मस्त असा शेला, पूर्ण शुभ्र शेला, पितांबर पण शेला आणि त्या शेल्यालाच किनार आहे मस्तपैकी सिल्वरमध्ये. आणि बाप्पा पाहू शकता, बॅक साईडला मोराचा पिसारा आहे, तसा सर्कल मारलेला आहे पिसाऱ्यांचा. पुढचा ganpati आहे, बैठी अवस्थेमध्ये आहे, सिंहासन छोटासा आहे, बैठी अवस्थेमध्ये बाप्पा आहे आणि पूर्ण शुभ्र पितांबर आणि शेला पण शुभ्र आहे आणि रेनबो कलर डायमंड मारलेले आहे. मंडळी, नेक्स्ट वन आहे, पाहू शकता तुम्ही शेला पूर्ण खाली टाकला आहे, सिंहासन आहे आणि सिंहासनाच्या लोडवरून मस्त असं पितांबर पण दाखवलं आहे, किनार मारली पितांबराला आणि बाप्पा पाहू शकता मस्तच वाटतात. तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये कळवा. नेक्स्ट वन बाप्पा आहे, पाहू शकता पितांबर आणि शेला दोन्ही पण पिंक कलरचे मारलेत आणि फेटा पण पिंक कलरचा आहे, मस्त असा फेटा सजवला आहे. आणि नेक्स्ट वन आहे, पाहू शकता तुम्ही टिटवाला आहे आणि पितांबर मारलेला आहे, ड्युअल टोन पितांबर आहे आणि शेला पण बघा वेल्वेटमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय आणि पूर्ण रेडिश डायमंडने सजवलं आहे. सेम आहे, सिंहासनावर, छोट्या सिंहासनावर बसलेले आहेत आणि पितांबर पाहू शकता तुम्ही, पिस्ता कलर पितांबर मारली आणि शेला दिलाय. सेम टिटवाला टाईपमध्ये वाटतो, पण ganpati बघा कसला वाटतो. नाम पण पाहू शकता तुम्ही.
मंडळी नेक्स्ट वन आहे. हा तर गणपती तुम्हाला भरपूर आवडणार because पूर्ण पिंकिशमध्ये आहे. म्हणजे शेला फेटा तर नाही पण शेला आणि पितांबर पाहू शकता. शेला नेटमध्ये आहे, नेट पिंकमध्ये आहे आणि मस्त असं ठेवलेलं आहे बघा. आणि पितांबर पाहू शकता, पितांबरची किनार पाहू शकता. आणि बाप्पाला बघा हिऱ्यांनी कसा सजवला आहे, नाम पण पाहू शकता तुम्ही. हा गणपती नक्की तुम्हाला आवडेल. ते आता तुम्हाला 2-2 फुटाचे गणपती, सिम्पलमध्ये ganpati bappa आहेत, पाहू शकता तुम्ही. ह्याला फक्त पितांबर मारला आहे, तुम्हाला शेला टाकायचा आहे टाकू शकता. मस्त असं शेला पण बसेल, अजून गणपती उभरून दिसेल. हा सिम्पल एकदम गणपती आहे, पाहू शकता तुम्ही. आणि नेक्स्ट वन गणपती आहे, पेंट केला आहे आणि हिऱ्यांनी सजवला आहे फक्त. मंडळी नेक्स्ट वन आहे लालबागचा राजा. 1.5 ते 2 फुटापर्यंत असेल, सिंहासन पकडून 2 फूट होईल. आणि पाहू शकता मस्त असा हिऱ्यांनी सजवलाय बाप्पाला. छोटीच बालमूर्त दाखवण्याचा प्रयत्न केलाय, स्वामींच्या रूपात आहेत. आणि नेक्स्ट वन 2 गणपती राहिलेत, पाहू शकता. टिटवाला टाईपमध्येच आहे, टिटवाला नाही बोलू शकत बट सिंहासनावर आहे आणि सिम्पल आहे. नेक्स्ट वन बाप्पा आहेत, पाहू शकता तुम्ही. मस्त असं विठ्ठल रूप अवतार दाखवण्याचा प्रयत्न केला आणि रेनबो हिऱ्याने सजवला आहे. 2 फुटीचा गणपती आहे. मंडळी ही सर्व बॅक साईड एरिया आहे आणि बॅक साईडला पूर्ण कलरिंग वगैरे केलं जातं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता गणपती आहेत, बॉडी पेंट केलेले या साईडला गणपती आहेत. काही बॉडी पेंट न मारता पॉलिशिंग वगैरे केलेले आहेत. आणि इकडं गौराई आहेत, गौराई पण काही पेंट करून ठेवलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. छोटे छोट्या गौराई केले, मस्त अशी उंटावर गौराई बसली. ह्या 5-6 मॉडेल आहेत त्या उंटावरच्याच आहेत. इन the sense उंटावर गौराई मॉडेल गौराई बसलेली आहे. आणि बॅक साईडला सिंहासन किंवा पान दाखवलं आहे, फूल दाखवलं आहे किंवा झाड दाखवलं आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे व्हरायटीमध्ये गौराई दाखवलेली आहे.
आणि इकडं छोट्या पण मूर्त्या आहेत, पाहू शकता तुम्ही. ह्या बघा किती छोट्या आहेत, अर्धा अर्धा फुटीच्या पण तुम्हाला गौराई पाहायला मिळतात इकडं. मंडळी, इकडे तुम्हाला केदारनाथ, जय केदारनाथ लिहिलेलं आहे बॅकसाईडला आणि बॅकसाईडला तुम्हाला केदारनाथ दिसतोय. सो हा 5 फुटीचा ganpati असणार आहे. बॅकसाईड वर्क पूर्ण इकडं चालू असतो. सो इकडं पेंटिंग वगैरे, आखणी वगैरे सर्व काही कामं, शेडिंग वगैरे जेवढे मारायचे किंवा तिकडं त्या साईडला पाहू शकता तुम्ही पूर्ण सजवलं आहे, कपड्यांनी सजवण्याचा चालू आहे. आणि इकडं पण भरपूर ganpati लॉट आहेत. तर मंडळी, आपले सर्व ganpati पाहून झालेले आहेत. अजून ganpati तुम्हाला भेटणार आहात पाहायला. सो नक्की आपण पण व्हिजिट करणार आहोत अगेन पुन्हा या कला केंद्राला, करण कला केंद्र. आणि करणदादा पेरवी ते सध्या बिझी आहेत कामाच्या ह्याच्यात, because भरपूर वर्कलोड आहेत, त्याच्यामुळं ते बिझी आहेत, त्याच्यामुळं आपल्याला वेळ देऊ शकले नाहीत. सो तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर इकडंच हमरापूरला एंट्रीला, म्हणजे हमरापूरच्या फाट्यावरून येतानाच तुम्हाला हा दुसरा किंवा तिसरा कारखाना लागेल. सो नक्की व्हिजिट करा करण कला केंद्राला. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.